नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढायच्यात की स्वबळावर लढायचं याचा निर्णय घेण्याचा अधिकार स्थानिक पातळीवरील पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील भाजप पदाधिकाऱ्यांचा आढावा बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, निवडणूक लढवताना शक्य ते महायुतीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवायचा प्रयत्न केला जाणार आहे. महायुतीमधील निवडणूक लढायची की स्वतंत्र लढायची संपूर्ण अधिकार स्थानिक पातळीवरील पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यामध्ये कोणताही हस्तक्षेप केला जाणार नाही. मात्र स्वतंत्र निवडणूक लढवितानाही मंत्री पक्षावर टोकाची टीका करण्याची नाही, असे स्पष्ट सूचना बैठकीत पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या. भारतीय जनता पक्षात येण्यासाठी अनेकांची तयारी आहे. इतर पक्षातून कोणताही प्रबळ कार्यकर्ता, पदाधिकारी भाजपमध्ये येण्यास इच्छुक असेल तर त्यांना पक्षात प्रवेश देण्याची आमची भूमिका आहे. बाहेरून चांगला कार्यकर्ता पक्षात येत असेल तर भाजपाचे कार्यकर्ते त्यांना समजून आणि सामावून घेतात. त्यामुळे भाजप मोठा झाला. एखाद्या ठिकाणी नाराजी येते, पण त्यावेळी आम्ही त्यांना समजून सांगतो आणि ते समजून घेतात, असंही फडणवीस यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.